श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला जा ही स्वामी चरणी मी प्रार्थना करणार आहे. तर बघा, नऊ एप्रिल तर सतरा एप्रिलपासून चैत्र नवरात्राला प्रारंभ सुरुवात होणार आहे. तर आपल्याला अशी उच्च कोटीची अशी सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती आहे? तर ती आहे आपली कुळदेवी. आपल्या कुळदेवीची आपल्याला उच्च कोटीची अशी सेवा करायची आहे. ती सेवा कोणती आहे? तर ती आहे दुर्गा सप्तशती. आपल्याला दुर्गा सप्तशतीची पाठ करायची आहेत. शक्य होत असेल तर तुम्ही दररोज एक पाठ करा, नऊ एप्रिल तर सतरा एप्रिल. आणि जमत असेल तर आपल्याला बघा पौर्णिमेपर्यंत केली तरी चालणार आहे. आपल्याला नवरात्र म्हणजे पार हनुमान जयंतीपर्यंतही आपल्याला नवरात्र म्हणजे कुळदेवीची आपल्याला सेवा करायची आहे. तर तुम्ही दररोज एक पाठ करा, दिवसातून दोन होत असेल तर दोन पाठ करा आणि चौदा पाठ झाले तर तुमचे नवचंडीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. बघा, कुळदेवीची जर आपण सेवा केली तर आपलं चांगलं होणार आहे. जशी आप आणि तुम्ही हे मंगळवारी शुक्रवारी तर पाठ तर आपल्या घरात हा झालाच पाहिजे. अष्टमीलाही आपला हा दुर्गा सप्त सप्तशतीचा पाठ झालाच पाहिजे. पौर्णिमेलाही आपला हा पाठ सप सप्तशतीचा झालाच पाहिजे. आपल्या घरात आपली कुळदेवीची सेवा आपल्या घरात दररोज झाली पाहिजे. जसे आपण स्वामींची सेवा करतो तशीच आपली कुळदेवीचीही आपल्याला सेवा झालीच पाहिजे. जर तुमच्याकडे टाक असेल, फोटो असेल तर तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता दररोज. ही देवीला, आपल्या कुळदेवीला आवडणारी प्रिय अशी सेवा आहे. तुम्हाला जसे जमल तसं तुम्ही आपल्या कुळदेवीचे सप्तशतीचे पाठ करू शकता. तुम्ही दररोज एक एक पाठ केला तरी चालेल, संकल्पयुक्त केला तरी चालेल. पारायणाला बसले नऊ एप्रिल तर सतरा एप्रिलपर्यंत रामनवमीपर्यंत तरी चालेल. गुढीपाडवा तर रामनवमीपर्यंत आपण ही सेवा सप्तशतीचे पाठ करू शकतो. अशी खूप उच्च कोटीची सेवा आहे. बघा, आपल्या घरात काही अडीअडचण येत असतात, एखादी मुलीसाठी किंवा मुलासाठी स्थळ आलेलं असतं, ते चांगलं स्थळ आपल्यातून आपल्या हातून थोड्याशासाठी निघून जातो. सर्व हो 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 होतं आणि थोडक्यात आपल्या हातातून चांगलं स्थळ निघून जात असतं. काही आपली कामं असतात नोकरी संदर्भात, असे म्हणजे भरपूर असे आपल्या घरात छोटे मोठे म्हणजे प्रॉब्लेम असतात, ते आपल्या हातातून येणारी म्हणजे चांग येणारे आपल्या हातातून निघून जात असतात. जसं नोकरी संदर्भात, लग्न संदर्भात. तर आपण ब्राह्मणाला विचारतो, ब्राह्मण काय सांगता? कुळदोष.
कुळदोष सांगतात ते. मग आपल्याला कुळदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा केली गेली पाहिजे. आपण जर कुळदेवीची सेवा केली ना तर आपलंच चांगलं होणार आहे. तर तुम्ही करा. जर तुमच्याकडून सप्तशतीचे पाठ शक्य नसेल होत तर तुम्ही सिद्धी कुंजिका स्तोत्र पाठ करू शकता. बघा, काही घरात प्रॉब्लेम असता, लहान मुलं असता, परीक्षा चालू असतात, टिफिन दिवसभर म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असतातच, तर शक्य होत नाही पाठ करणं. तर तुम्ही सिद्धिका कुंजिका स्तोत्र पठण करू शकतात. म्हणजे ते अकरा वेळाचं आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण केलं तर आपल्याला सप्तशतीचं पाठ एवढंच फळ ते मिळणार आहे. जर सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम ते पण शक्य होत नसेल तर तुम्ही नवार्ण मंत्र एक माळ करा, अकरा माळ करा, आपलं चांगलं होणार आहे. तर करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. आणि चैत्र मै महिन्यामध्ये तुम्ही बघा, आता अष्टमी आली, नवमी आली तर आपल्या आरत्या असतात कुलदैवताला. पौर्णिमेला चौ चौदसला आरत्या असतात आपल्या. कणकेचे असे दिवे बनवायचे, कोण पुरणाचे दिवे बनवतात आणि ते आपल्या कुलदेवीसमोर प्रज्वलित करायचे. ते पण एक सेवा असते आपली. त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, ज्या दिवशी आरती असतात त्या दिवशी. तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा आपल्या देवीला. ही पण एक उच्च कोटीची सेवाच आहे आपल्याकडून. तुमच्याकडून पाठ होत असेल, सिद्धिका कुंजिका स्तोत्र होत असेल, नवार्ण मंत्र होत असेल, तुम्ही अष्टमी नवमी पौर्णिमेला आपल्या कुलदेवीचं बघा आरती असतात ते करू शकता. एवढ्या सेवा तुम्ही करू शकता, कुंकुमार्चन करू शकता, मंत्र स्तोत्र. आणि त्याचबरोबर आपल्याला म्हणजे गुढीपाडवा तर रामनवमी, राम नवरात्र पण प्रारंभ सा चालू होणार आहे. आपल्याला गुढीपाडवा तर हनुमान जयंतीपर्यंत आपल्याला राम रामाचीही सेवा करायची, श्री प्रभू रामचंद्रांचीही आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्या घरात रोज रामरक्षा पठण झालंच पाहिजे. म्हणजे रामाची सेवा तर झालीच पाहिजे. जिथं राम तिथं लक्ष्मी असते. जिथं विष्णू भगवान म्हणजे राम राम ही हे विष्णू भगवानचेच अवतार आहेत. तर आपल्याला भगवान विष्णू रामचंद्राची सेवा केली तिथंच लक्ष्मीचा वास असतो आणि आशीर्वादही असतो आपल्याला. तर आपण त्यांच्यासोबत म्हणजे रामरक्षाही पठण क पठण करू शकतो. तुम्ही एक वेळा पठण करा, अकरा वेळा बोला रामरक्षा स्तोत्र. अकरा वेळा बोलायचं असेल तर दहा ओळीपर्यंत बोलायचं. दहा वेळा बोललं गेलं तर अकरा ओळीपासून आपल्याला पूर्ण रामरक्षा बोलायचं आहे. कळलं?
जर तुम्ही अकरा वेळा रामरक्ष रक्षा बोलणार आहात तर दहा वेळा दहा ओळीपर्यंत बोलायचं. अक दहा वेळा बोललं गेलं तर नंतर अकरा वेळा पूर्ण रामरक्षा बोलायची आणि त्याच्यासोबत आपल्याला मारुती स्तोत्र बोलायचे एकदा एकदा फक्त मारुती स्तोत्र. तुम्ही करून बघा, तुमच्या घरातील काही समस्या असतील, अडीअडचणी असतील, काही बघा गुण दोष हे आपल्याला कुळदैवतमुळे होत असतं. कारण की आपण कुळदेवाची सेवा काही घरात केली जात नाही. काही घरात खूप कुळदेवीची सेवा केली जाते पण काही घरात केली जात नाही. मग त्यांना प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण होत असतात, लग्न संदर्भात, नोकरी संदर्भात, असे खूप म्हणजे आपण संसारिक माणसं आहोत, आपल्याला अडीअडचणी तर येतच असतात. पण काही अडीअडचणी आपल्या कुळदेवतेमुळे सेवा न केल्यामुळे पण होत असतात. काही गुणदोष असतात. आपण जर सेवा केली तर आपले जे गुण असतात, दोष असतात, आपल्याकडून काही चूक भूल झालेली असते तर त्या देवी आप दे आई भगवती आपल्याला माफ करते आणि त्यांच्या आशी आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला ह्या सेवा घरात झाल्याच पाहिजे. तर आवर्जून ह्या सेवा करा तुम्ही. गु नऊ एप्रिल तर तेवीस एप्रिलपर्यंत केलं तर अधिक उत्तम. रामरक्षा स्तोत्र म्हणा किंवा कुळदेवीची सेवा ह्या झाल्याच पाहिजे. एक पाठ तरी करा तुम्ही. तुम्ही दोन दोन जर सप्तशतीचे पाठ तुमच्याकडून होत नसेल पूर्ण एका दिवसात, काही अडीअडचणी प्रॉब्लेम समजू शकतो, मग तुम्ही दोन दोन अध्याय वाचा दररोज, तर सात दिवसात तुमचा एक पाठ होऊन जाईल. असे तुम्ही म्हणजे तुमचे आता जेवढे पाठ होतील तेवढे पण करा तुम्ही. आई भगवती त्यांना सगळं माहीत असतं, आपले प्रॉब्लेम आपल्यापेक्षा त्यांना आपलं जास्त माहिती असतो. पण तुम्ही थोडी का होईना, कोणी जास्त करत असेल सेवा तर आपण थोडी करू तरी आपले गुणदोष नष्ट होतील आणि आपले काम मार्गी लागतील. आपला मुलीचा मुलाचा विवाह योग्य ठिकाणी होईल. तिने पण सुख समृद्धीने राहिलं पाहिजे. सून पण घरात नांदायला पाहिजे, सुनेचं सासूचं पटायला पाहिजे. अशा काही म्हणजे समस्या असतात. आता सुनेचं सासूचं पटत नाही कुठं काय, ते पण एक म्हणजे काहीतरी अडचणी जे असतात निर्माण असतात. बघा, एखाद्या घरात सासू सुनेचं खूप पटतो आणि एका घरात पटतच नाही, तर ते पण हे दोष असतात. काही काही आपले कर्म असतात, काही कुळदेवीचं पण दोष असतात आपल्याला. पण आपण कुळदेवीची सेवा करत राहा. कोणी जास्त करत तर तुम्ही कमी करा, पण करा, आवर्जून करा. बघा, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.